मित्रांनो नमस्कार. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की UDISE Plus या पोर्टलवरती नुकत्याच जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदल्या झालेल्या आहेत आणि जे शिक्षक आपल्या शाळेवरनं बदली झालेले आहेत त्या शिक्षकांना आपण Left School आणि ड्रॉपबॉक्समध्ये त्या शिक्षकांना कसं टाकायचं आहे आणि इतर ठिकाणाहून म्हणजे दुसऱ्या शाळेवरनं आपल्या शाळेवरती जे शिक्षक कार्यरत रुजू झालेले आहेत अशा शिक्षकांना आपण Import कसं करणार आहोत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सर्वप्रथम ज्या शिक्षकांना आपल्याला कार्यमुक्त केलेलं आहे आपण त्या शिक्षकांना ड्रॉपबॉक्समध्ये कसं टाकायचं आहे ते पाहणार आहोत आणि त्यानंतर आपण इतर शाळेवरनं आपल्या शाळेमध्ये रुजू झालेल्या शिक्षकांना आपण Import कसं करणार आहोत. तर ज्या शिक्षकांना आपण Import करणार आहोत त्या शिक्षकांना पूर्वीच्या शाळेवरून त्यांना ड्रॉपबॉक्समध्ये टाकणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याशिवाय आपल्याला त्या शिक्षकांना आपल्या शाळेमध्ये Import करता येणार नाही, ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. तर सुरू करूया आपण हा व्हिडिओ की ड्रॉपबॉक्समध्ये आपल्या शाळेमधून गेलेल्या शिक्षकांना ड्रॉपबॉक्समध्ये कसं टाकायचं आणि दुसऱ्या शाळेवरून आपल्या शाळेवरती आलेल्या शिक्षकांना Import कसं करायचं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आपण सुरू करूया हा व्हिडिओ. तर लॅपटॉपच्या स्क्रीनवरती जाऊया आपण.
तर सर्वप्रथम आपण काय करू, कोणताही एक ब्राउझर ओपन करू. ब्राउझर ओपन केल्यानंतर यामध्ये आपण UDISE Plus हे पोर्टल आपण ओपन करूया आणि या पहिल्याच लिंकला क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर log in for all module याला क्लिक केल्यानंतर आपण स्टेट निवडूया आपलं आणि स्टेट निवडल्यानंतर गो करूया. ते झाल्यानंतर बघा या ठिकाणी हे टॅब आपल्यासमोर येईल. तर यामधून आपल्याला Teacher Module म्हणून या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी एक डॅशबोर्ड येईल. या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचा UDISE क्रमांक टाकायचा आहे, या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे आणि खाली तुम्हाला हा कॅप्चा टाकायचा आहे. बघा कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर पहा या ठिकाणी आपल्यासमोर हे टॅब ओपन होणार आहे. चार टॅब आलेले आहेत. तर यामधून हे जे पहिलं टॅब आहे teaching, non teaching, VTP, NSQF, teacher, DCF to fill the data, याला आपल्याला गो करायचं आहे. हे झाल्यानंतर आपल्या शाळेचं डॅशबोर्ड आपल्यासमोर येईल. या ठिकाणी बघा regular teaching staff, non regular teaching staff ही सर्व माहिती आपल्यासमोर येईल. तर या उजव्या बाजूला बघा आपल्यासमोर ॲड टीचिंग स्टाफ हे ऑप्शन आलेलं आहे. तर हे टोटल शिक्षक या ठिकाणी आपल्याला दिसते आहेत. जर आपल्या शाळेमधून जे शिक्षक बदली होऊन दुसऱ्या शाळेमध्ये गेलेले असतील तर त्या शिक्षकांना आपल्या शाळेमधून ड्रॉपबॉक्समध्ये टाकणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्याशिवाय समोरच्या शाळेंनी ते शाळेंना Import करता येत नाही. म्हणून आपण त्या शिक्षकांना, बदली होऊन गेलेल्या शिक्षकांना ड्रॉपबॉक्समध्ये कसं टाकायचं आहे आपण बघूया.
तर याला आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर बघा, संपूर्ण शाळेचे शिक्षकांचा स्टाफ या ठिकाणी आलेला आहे, संपूर्ण माहिती आलेली आहे. आणि जे शिक्षक आपल्या शाळेवरनं बदली होऊन गेलेले आहेत त्या शिक्षकांना आपल्याला या ठिकाणाहून ड्रॉपबॉक्समध्ये कसं टाकायचं आहे ते आपण बघूया. तर डाव्या बाजूला बघा, लिफ्ट विथ स्कूल, म्हणजे हे शिक्षक आमच्या शाळेमधून बदली होऊन गेलेले आहेत, म्हणून काय करणार, लिफ्ट विथ स्कूल हे ऑप्शन मी सिलेक्ट करणार. त्या शिक्षकांची संपूर्ण माहिती या ठिकाणी आलेली आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर पहा, सिलेक्ट रिझन म्हणताय, are you sure to send the particular staff to Dropbox. तर या ठिकाणी आपण क्लिक करूया. अनेक पर्याय आपल्यासमोर येणार आहेत, म्हणजे कोणत्या कारणामुळे तुम्ही त्या शिक्षकांना ड्रॉपबॉक्समध्ये टाकणार आहात हे सर्व कारणं या ठिकाणी आलेले आहेत. तर आताच नुकत्याच बदल्या झाल्यामुळे आता काही शिक्षक रिटायरसुद्धा होतात, काही शिक्षकांची डेथ होते, अनेक कारणं असू शकतात. तर आता नेमकं जे कारण आहे, शिक्षकांची बदली झालेली आहे, तर त्यामुळे आपण Dropbox active transfer reshift to another school हे पर्याय आपण निवडूया. या ठिकाणी आपल्याला रिमार्क द्यायचं आहे, ट्रान्सफर टू अनादर स्कूल हे या ठिकाणी टाकायचं आहे. आता ते कधी कार्यमुक्त झाले ती डेट आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. बघा, ही डेटसुद्धा आपण या ठिकाणी टाकलेली आहे. म्हणजे पर्याय सिलेक्ट रिझन आपण या ठिकाणी निवडला आहे, रिमार्क लिहिलं आहे आणि ही जी डेट आहे कार्यमुक्तीची ती डेट आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. आणि खाली बघा बॅक आहे आणि लिफ्ट विथ स्कूल आहे. आपण या शिक्षकांना आता लिफ्ट विथ स्कूल करणार आहे. लिफ्ट स्कूल हे टाकल्यानंतर बघा, are you sure send the particular staff to Dropbox, reason या ठिकाणी रिझनसुद्धा टाकलेला आहे आणि कन्फर्म या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. कन्फर्म या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी staff record has been send to Dropbox successfully हे झालेलं आहे. त्याचप्रमाणे आता या ठिकाणी दुसरे शिक्षकसुद्धा आमच्या शाळेमधनं कार्यमुक्त झालेले आहेत, तर त्याही शिक्षकांचा आपण या ठिकाणी लिफ्ट विथ स्कूल करणार आहोत. तर लिफ्ट स्कूल ह्या पर्यायाला आपण क्लिक केलेला आहे. सिलेक्ट रिझन, तर ड्रॉपबॉक्समध्ये transfer shift to another school हे आपण पर्याय या ठिकाणी निवडूया आणि रिमार्कमध्ये सुद्धा ट्रान्सफर टू अनादर स्कूल हे पर्याय आपण या ठिकाणी निवडलेले आहे. आणि त्या शिक्षकांना आपण कधी कार्यमुक्त केलेलं आहे ती तारीख आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. बघा, ती तारीख आपण या ठिकाणी टाकलेली आहे आणि नंतर आपण लिफ्ट स्कूल हे पर्याय, या पर्यायाला क्लिक केल्यानंतर ते शिक्षक बघा या ठिकाणी कन्फर्मेशन आपल्यासाठी मागत आहे की कारण कोणतं आहे आणि आपण कार्यमुक्त त्यांना या ठिकाणाहून केलेलं आहे आणि लिफ्ट विथ स्कूल ते शिक्षक आता ड्रॉप बॉक्समध्ये गेलेले आहेत बघा. आणि कन्फर्म यावरती क्लिक करूया. कन्फर्मवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा स्टॉप रेकॉर्ड या ठिकाणी आलेलं आहे आणि ड्रॉप बॉक्समध्ये ते आता गेलेले आहेत, म्हणजे समोरच्या शाळांना त्यांना आता Import करता येणार आहे. आणि नंतर बघूया आपण आता की जे शिक्षक आपल्या शाळेमध्ये बदली होऊन आलेले आहेत अशा शिक्षकांना आपण Import कसं करायचं आहे ते आपण पाहणार आहोत. बघा या ठिकाणी रिफ्रेश केलेलं आहे मी. रिफ्रेश केल्यानंतर या ठिकाणी आमचे शिक्षक होते ते कमी झालेले आहेत, म्हणजे ड्रॉपबॉक्समध्ये या ठिकाणी गेलेले आहेत. तर याप्रमाणे आपण त्यांना ड्रॉपबॉक्समध्ये. तर मित्रांनो, जे शिक्षक बांधव बदली करून आपल्या शाळेवरती रुजू झालेले आहेत त्या शिक्षकांना आपल्याला कसं Import करायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम समोरच्या शाळेने बदली झालेल्या शिक्षकांना ड्रॉपबॉक्समध्ये टाकणं गरजेचं आहे, त्याच्याशिवाय ते Import होऊ शकत नाही. तर आपण बघूया ड्रॉपबॉक्समध्ये टाकलेलं आहे का. तर या ठिकाणी आपण या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर डाव्या बाजूने बघा या ठिकाणी Import स्टॉप म्हणून या ठिकाणी एक ऑप्शन आहे. या टॅबला आपण क्लिक करूया. या टॅबला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी त्या शिक्षकाचं नॅशनल कोड आणि डेट ऑफ बर्थ जर नसेल तर आपण नॅशनल कोड कसं मिळवायचं ते या ठिकाणाहून बघू शकतो. तर बघा या ठिकाणी आधार कार्ड आणि डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर आपल्याला सर्च या बटनावर क्लिक केल्यावर आपल्याला त्या शिक्षकांचा नॅशनल कोड या ठिकाणी मिळेल. तर नॅशनल कोड आणि जन्मतारीख मी टाकलेली आहे आणि गो या बटनवर क्लिक करतो आहे. गो या बटनवर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी संपूर्ण माहिती आलेली आहे त्या शिक्षकांची. Date of joining in personal school, कोणत्या दिवशी ते आपल्या शाळेमध्ये कार्यरत झालेत, रुजू झालेत, ती डेट आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. बघा रिमार्क लिहायचं आहे, म्हणजे बदली होऊन ते आपल्या शाळेमध्ये आलेले आहेत. या ठिकाणावर आपल्याला रिमार्क टाकायचा आहे, ट्रान्सफर होऊन आपल्या शाळेमध्ये ते आलेले आहेत, म्हणजे इतर शाळेमधून आपल्या शाळेमध्ये ते शिफ्ट झालेले आहेत बदली होऊन. आणि या ठिकाणी आपल्याला त्या शिक्षकांना Import करायचं आहे. बघा म्हणजे ते आपल्या शाळेमध्ये ट्रान्सफर होऊन आलेले आहेत आणि आपल्याला Import करायचं आहे. बघा या ठिकाणी Import स्टॉप या बटनवर आपण क्लिक केल्यावर बघा या ठिकाणी do you want to import staff, import staff या बटनाला आपण क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर बघा स्टाफ इम्पोर्ट सक्सेसफुली झालेला आहे बघा. तर ते शिक्षक आपल्या शाळेमध्ये या ठिकाणी आता आलेले आहेत. तर त्यांचं हे जे जनरल प्रोफाईल आहे, अपॉइंटमेंट अँड टीचिंग प्रोफाईल आहे आणि ट्रेनिंग अँड अदर डिटेल आहे, हे आपल्याला ते भरावं लागणार आहे. तर अशा प्रकारे आपण बदली होऊन आलेल्या शिक्षकांना कशा प्रकारे इम्पोर्ट करायचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ समजलेला असेल तर धन्यवाद.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.